फाउंडेशन सारखं दिसतं पण हे फाउंडेशन नाही आहे, हे आहे टिंटेड मॉइश्चरायझर, ज्यात टिंट आहे म्हणजेच फाउंडेशन सारखा कलर आणि SPF 25, म्हणजे आपल्याला वेगळं SPF लावायची गरज नाही, फाउंडेशन लावायची गरज नाही, ऑल इन वन आहे. आता मी स्किन हाय हॅलो नमस्कार, मी आहे प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे हे स्मॅश बॉक्सचं hello healthy glow all in one tinted moisturiser, जे की SPF 25 याच्यामध्ये आहे आणि त्यासोबतच टिंटेड असल्यामुळं तुम्हाला वेगळं फाउंडेशन आणि SPF असल्यामुळे वेगळं सनस्क्रीन लावायची गरज नाही आहे. तर आता हे छोटंसं पार्सल मला नायकाने दिलं होतं गिफ्ट स्वरूपामध्ये, तर हेच तुम्हाला आज तुमच्याशी शेअर करत आहे. फार छान रिझल्ट आहे याचा, कारण मी याच्या अगोदर हे यूज केलेलं आहे. योगायोगानं हे छोटंसं गिफ्ट आले त्यामुळे मी तुमच्याशी शेअर करत आहे. आता याच्यामध्ये हे एक छोटासा पाऊच आहे, यामध्ये आपल्याला 8 शेड भेटतात. वेगवेगळे शेड आहेत, जसं की light natural, light medium, medium, medium tan, tan, light medium dark, medium natural, light olive, म्हणजेच यामध्ये 8 प्रकारचे शेड येणार आहेत. इथे पाहू शकता तुम्ही छोटेसे बॉक्स दिलेले आहेत, हे या प्रकारचे असे शेड येणार आहेत. तुमचा कोणताही जरी शेड असला तर तुम्हाला हा मॅच होणार आहे, असे तुमच्याकडं टिंटेड मॉइश्चरायझर भेटणार आहेत, त्यामुळे तुम्ही परचेस करू शकतात. आता तुम्हाला मी हे शेअर करून दाखवते हे कसं यूज करायचं. तर हे छोट्याशा पाऊच स्वरूपामध्ये मला आलेलं आहे. हे फाउंडेशन सारखं दिसतं पण हे फाउंडेशन नाहीये, हे आहे टिंटेड मॉइश्चरायझर, ज्यात टिंट आहे म्हणजेच फाउंडेशन सारखा कलर आणि SPF 25, म्हणजे आपल्याला वेगळं SPF लावायची गरज नाही, फाउंडेशन लावायची गरज नाही, ऑल इन वन आहे. आता मी स्किनवरती काही अप्लाय केलेलं नाहीये, हे लावते मी. हातानेच डॅब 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 करू आणि हातानेच पसरून घेऊ, बघू हातानेच कसा ग्लो येतो याच्यावरती. ब्रश न यूज करता हातानेच लावायचं आहे आपल्याला हे. जर ब्रश यूज करायचं म्हटलं तरी पण ब्रश यूज तुम्ही करू शकता, पण मी सध्या हाताने लावते.
अतिशय सुंदर असं कव्हरेज या टिंटेड मॉइश्चरायझरनं मला दिलेला आहे. खूप सुंदर आहे. लाईट मीडियम मला शेड आलेला होता आणि तो परफेक्ट असा मॅच मला झालेला आहे. मी खरंच आता मलाच आश्चर्य वाटते. खूप सुंदर असं हे टिंटेड मॉइश्चरायझर आहे. डेली यूजला जे makeup ज्यांना आवडत नाही हे बिलकुल हे घेऊ शकतात. हे टिंटेड मॉइश्चरायझर मी यूज केलेलं आहे. आता यानंतरचा makeup आपल्याला बघायचा आहे. इनसाइट कॉस्मेटिकचं आता मी लावत आहे छोटंसं कॉम्पॅक्ट आणि ते लावणं आपल्याला खूप गरजेचं आहे, कारण आपल्याला जे ऑइल जे आपल्या स्किनमध्ये रिड्यूस होते या दिवसांमध्ये, पावसाळ्यांमध्ये तर अतिशय ऑइली स्किन प्रत्येकाचीच होते, तर त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त कॉम्पॅक्ट यूज करायचा आहे. जास्त क्वांटिटीमध्ये या प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या डोळ्यांच्या खाली जिथं जिथे आपल्याला जास्त वाटते की ऑइल रिड्यूस होतं त्या ठिकाणी आपल्याला छानपैकी अप्लाय करायचं आहे. बऱ्यापैकी स्किन छान दिसत आहे, बघू शकता तुम्ही. कोणतंही फाउंडेशन अजिबात यूज केलेलं नाहीये, बिना फाउंडेशनचा हा makeup आहे, पण याला कोणीही म्हणणार नाही की बिना फाउंडेशनचा makeup आहे. तर आता आपला कॅनव्हास तयार आहे, म्हणजे जे की ड्रॉइंग करतात मुलं त्याच्यामध्ये कसा कॅनव्हास व्हाईट कलरचा असतो तसा पूर्ण कॅनव्हास आपला तयार आहे. यावरती आता आपल्याला makeup कोणता करायचा आहे ते तुमच्यासोबत शेअर करू. इथे आता ॲब्रोज आपण सेट करूयात. ॲब्रोज सेट करणं तेवढंच गरजेचं आहे जेवढा makeup आहे. makeup मध्ये ॲब्रोज आपलं खूप छान स्थान आहे ॲब्रोचं, आणि ते जेव्हा आपण डार्क ब्राऊन शेडने फिल करतो तेव्हा त्याचा लुक वेगळाच येतो. नॅचरलमध्येच आपल्याला शेड घ्यायचा आहे. डार्क ब्राऊन आहे आणि हा आयब्रो पेन्सिल स्विस ब्युटीची आहे. फरक तुम्हाला नक्कीच जाणवत असेल. एक किती सुंदर दिसते आणि ही एक म्हणजे लाईट दिसते, ही काही घाण दिसते अशातला भाग नाहीये, पण ही हिच्यावर कोणतंच काम केलेलं नाहीये हे लगेच लक्षात येते. आणि यावरती काम केले पण त्यामध्ये पण ती नॅचरल सुंदर दिसते.
आणि कधीही जेव्हा आपण पेन्सिल यूज करतो ना तर डायरेक्ट आपण इथून स्टार्ट करायची नाही. इथून स्टार्ट केल्याच्या नंतर काय होतं की हे इथून आपल्या आयब्रोज आहेत असं वाटते. इथे आपल्याला जे लाईट लाईट केस असतात, एकदम विरळ केस असतात ना, तर इथून स्टार्ट न करता जिथून ज्या ठिकाणाहून आपली डार्क आयब्रो चालू होते ना त्याच ठिकाणाहून आपल्याला ही आयब्रो पेन्सिल फिरवायची आहे. नाहीतर इथून जर चालू केलं तर आर्टिफिशियल लुक दिसायला चालू होते. हे बघा, मी इथून स्टार्ट केलेलं आहे. जिथं माझी डार्क आयब्रो चालू झाली त्या ठिकाणाहून चालू केल्यामुळे आयब्रो नॅचरल अशा दिसायला लागतात. सुंदर आता आयब्रो तयार झालेले आहेत. आता आपल्याला काजळ बघायचे आहेत. तर मी काजळ आज कोणतंच लावणार नाहीये, पण फक्त एक छान अशी इन्फॉर्मेशन आणि छोटीशी अशी टिप्स देणार आहे. हे आहे व्हाईट कलरचं काजळ आणि हे आहे ब्लॅक कलरचं काजळ. ज्यांचे डोळे जर मोठे मोठे असतील तर त्यांनी ब्लॅक कलरचं काजळ लावलं, काळ्या कलरचं काजळ लावलं तरीही छान दिसतं त्यांना. पण ज्यांचे डोळे खूप लहान आहेत आणि ते जर हे काजळ काळ्या कलरचं लावलं तर त्यांचे डोळे आणखीनच लहान दिसायला चालू होतात. तेव्हा मग त्यांनी हे असं व्हाईट कलरचं म्हणजेच पांढऱ्या कलरचं काजळ किंवा आपल्या स्किन कलरचं सुद्धा काजळ येतं, तर ते जे लाईट कलर असते ते लावायचे, म्हणजे आपले डोळे ज्यांचे छोटे डोळे आहेत त्यांचे पण मोठे दिसायला लागतात. तर ही होती छोटीशी एक टिप्स जी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर आज आपण हे दोन्ही पण लावणार नाहीयेत. काजळ जर लावायचं नाही तर मग आपण आय makeup कसा करायचा तेच सांगते आता. हे आहे स्विस ब्युटीचं आयलायनर आणि याने आपण आय makeup करणार आहोत. हे लायनर घेतलेलं आहे आणि डोळ्यांच्या वरतून आपण यांना लावणार आहोत. इथे आपण लायनर सुद्धा स्किप केलेला आहे. आय शॅडो जर नसतील तर कशा प्रकारे आपण डोळ्यांचा makeup करू शकतो, तर हे इथे मी तुम्हाला सांगत आहे. तर इथे बघा, आपण आयलायनर नाही आहे आपल्याकडं, हे आहे लिप लायनर. आयलायनर नाही आहे, लिप लायनर आहे. आणि हे लिप लायनर मी छान अशी डोळ्याच्या वरतून डार्क अशी आणि जाड अशी लायनर सारखी ओढून घेते. दिसतंय का डिफरन्स तुम्हाला?
इथे आता आपल्याला या प्रकारचा असा छोटासा ब्रश घ्यायचा. हे बघा, हा जो ब्रश आहे याला छोटेसे एकदम छोटा ब्रश आहे, तर अशा प्रकारचा ब्रश घ्यायचा आहे आणि हे जे आपण लायनर केलेला आहे याला थोडंसं असं ब्लेंड करायचं आहे. याने आपले डोळे खूप सुंदर आणि खूप मोठे दिसायला मदत होते. आय makeup आपला एवढ्यानंच डन होतो. इतका सुंदर आय makeup यापेक्षा कोणताही दिसू शकत नाही. दोन्हीमध्ये फरक बघू शकता तुम्ही. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या जर फॉलो केल्या तर आपण यंग दिसायला खूप छान मदत होते. या छोट्या छोट्या गोष्टी कुणीही शेअर करत नाही पण मी तुमच्याशी शेअर करते. प्लीज इथपर्यंत तरी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. डिफरन्स बघू शकता तुम्ही दोन्ही डोळ्यांमध्ये. सेम आता हीच प्रोसेस इथे मी या डोळ्याला पण फॉलो करते. इथे आपला दोन्ही डोळ्यांचा आय makeup बऱ्या प्रमाणात डन झालेला आहे आणि खूप सुंदर आणि नॅचरल असे आपले डोळे दिसत आहेत. आता लिप लाईन करते मी, जे की आपण डोळ्यांनाच आय makeup केलेला आहे याच लिप लायनरने, तर यानेच आता आपल्याला लिप लाईन करायचे आहेत. ओव्हर शेप न करता जिथे आपले लिप्स संपतात इथे पाहू शकता तुम्ही, तिथे आपल्याला लायनर लावायचं आहे, ना की मध्ये घ्यायचं किंवा मग बाहेर जायचं. त्याने आपला जे ओरिजिनल आहे, नॅचरल आहे त्याच लिप लाईन त्यालाच लिप लाईन करायचं. फक्त आपल्याला एक गाईडलाईन भेटते लिपस्टिक लावताना, त्यासाठीच लिप लायनरचा वापर करायचा, जेणेकरून आपली लिपस्टिक बाहेर जाऊ नये, आपल्याला एक गाईडलाईन भेटावी आणि त्या गाईडलाईनच्या मध्येच आपण काम करावं. वरच्या ओठांना मी माझा शेप दिलेला आहे. प्रॉपर असा काही माझ्या ओठांना नॅचरल आणि सुंदर शेप नाहीये, पण त्यातल्या त्यात लिप लाईन केल्यामुळं बऱ्या प्रमाणात छान दिसतो.
आता पूर्ण ह्या लिप लायनरनेच मी लिपस्टिकचा न वापर करता पूर्ण लिप लायनर लावणार आहे आणि तीच लिपस्टिक माझी होणार आहे. मी ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे, त्यामुळे मी थोडीशी ब्राउनिशमध्ये पूर्ण लिपस्टिक लावलेली आहे. नाही तर अशा काळ्या कलरचा किंवा डार्क कलरचा, ग्रे कलरचे जेव्हा तुम्ही ड्रेस घालता त्यावरती हे शेड एकदम उत्कृष्ट असा उठून येतो. तर त्यावरती आपल्याला असे जर डार्क कलरचे ड्रेस घातले तर त्यावरती लाल गुलाबी पिवळे सॉरी लाल गुलाबी या प्रकारचे कलर अजिबात लावायचे नाहीयेत. ब्राऊन शेडमध्ये जायचं, परफेक्ट असा मॅच तुम्हाला होणार आहे. आता ऑलमोस्ट आपला makeup डन आहे. तर इथे आपल्याला टिकली कोणती लावायची आहे ते सांगते. आता आपण बायका बिना टिकलीच्या राहू शकत नाहीत, कारण आपण मॅरिड आहोत आणि महाराष्ट्रीयन आहोत, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या कल्चरनुसार टिकली लावावीच लागते. तर आपण इथे छोटीशी जे स्टोनमध्ये टिकली भेटतात या प्रकारच्या, दिसणारेही नाहीत, तर त्या प्रकारची आपल्याला टिकली छोटीशी लावायची आहे. हा लुक तुम्हाला कसा वाटला? पूर्ण डन झालेला आहे लुक आता. आणि हा लुक तुम्हाला कसा वाटला? एकदम कमी प्रोडक्टमध्ये हा तुम्हाला मी सांगण्याचा आणि सोप्यात सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.